शिवेंद्रसिंहराजेंनी पत्रकार महेश पवार यांची नक्कल करत सांगितले, शहरातले खड्डे मुजवायला सुरुवात झाली. सातारा नगरपालिकेनं कोट्यावधी रुपये खर्च करून केलेले रस्ते पहिल्याच पावसात वाहून गेल्यानं शहरात सर्वत्र रस्त्याची चाळण झाल्याचं वृत्त नाईन टीव्ही सातारानं दाखवल्यानंतर सातारा जावलीचे आमदार आणि राज्याचे बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे यांनी बघा बघा हा रस्ता जलमंदिर आणि सुरुचीकडे जातो म्हणत पत्रकार महेश पवार यांच्या बातमीच्या स्टाईलची नक्कल केली. दरम्यान यावेळी शिवेंद्रराजेंनी रस्त्याची कामं पाऊस पडत होता म्हणून करता येत नव्हती, पण आता पाऊस थांबलाय, प्रत्यक्षात शहरातील खड्डे मुजवायला सुरुवात झाल्याचं यावेळी मंत्री शिवेंद्रराजेंनी सांगितलंय.
आता महेशनं परवा बातमी दाखवली, हे जलमंदिर हे सुरू सुरूची तिथलं तिथले झाले, राजवाड्याचे खड्डे मुजवले, पालकमंत्र्यांच्या इथं ते घराच्या इथं ते पण झालेले आहेत. आता तुम्ही जाऊन बघा पाहिजे, मी कुठं सांगतोय का. आता चालू आहे, पाऊस होता दोन तीन दिवस उघडलाय. आणि मी मगाशी सांगितलं, मगाशी यांचं चाललं होतं एक नंबरचा बूमवर घ्या.
हो.
मी म्हटलं एक नंबर बिना बूमचा म्हटलं महेश आहे.
चला धन्यवाद.
साहेबांनी सांगितलं होतं पाऊस उघडल्यानंतर आम्ही खड्डे मुजवू म्हणून, परंतु त्याच्याकरता कोल्ड मिक्स सुद्धा विकत घेतलेले आहेत पालिकेनं, परंतु कोल्ड मिक्स खड्ड्यामध्ये न टाकता फक्त मुरून टाकायचं चाललंय.
आता महेशनं परवा बातमी दाखवली, हे जलमंदिर हे सुरू सुरूची तिथलं तिथले झाले, राजवाड्याचे खड्डे बुजवले, पालकमंत्र्यांच्या इथं ते घराच्या इथं ते पण झालेले आहेत. आता तुम्ही जाऊन बघा पाहिजे, मी कुठं सांगतोय का. आता चालू आहे, पाऊस होता दोन तीन दिवस उघडलाय. आणि मी मगाशी सांगितलं, मगाशी यांचं चाललं होतं एक नंबरचा बूमवर घ्या.
हो.
मी म्हटलं एक नंबर बिना बूमचा म्हटलं महेश आहे.
चला धन्यवाद. आभारी आहे मंडळी.
ते पण ते नंबर एकचा महेश पवारच आहे. महेश कुठे आहे?
ते कुठला ते कुठला
नाही, आता तो पण नाही आहे. काय बोलायचं?
होता शिवेंद्र राजे साहेबांचे एक लाडके पत्रकार होते, त्यांचा उल्लेख बाबाराजेंनी मगाशी केला की त्यांच्याकडे बूम जरी नसला तरी सुद्धा ते प्रभावीपणे सगळ्या बातम्या लावतात. तर बापटना मी सांगितलं त्यांची एकच अडचण आहे, कोल्ड मिक्स जे आहे ते जरा जरी ओलावा असला तरी टिकत नाही. त्यांनी मला आता सांगितले सुदैवानं पावसानं उघडीप उघडीप दिलेली आहे. आम्ही जरा जरी पाऊस एक दिवसाचा बारा अठरा तासाची उघडीप मिळाली तर आम्ही ते कोल्ड मिक्सचा प्र प्रयोग यशस्वी साऱ्यामध्ये करू. कुठेही ते म्हणले आम्ही मुरुम टाकत नाही आणि या उपर कुठं मुरुम टाकलेलं तुम्हाला दिसलं तुमच्या मोबाईलचा वापर करा, मला पाठवा, आपण लगेच जागेवर कारवाई करू.
शहरात पार्किंग.